असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादे. थांब थांब, तुला शिकवेल चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मार समजतो स्वतःला मास्तर, तुझा गटारात घाल जा शास्तर. तुझा मशिनात गेलाय ज्ञान, तुझ्या तोंडात घालील शान. तुझा क, तुझा ख, तुझा ग, तुझा घ, मार पैजेचा घेतोय इडा. तुला शिकवेल चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, मग येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट. मी म्हणाल, काय आज इकडं कुठं? हात पसरून मागशील भीक. मी म्हणाल, जरा शुद्ध बोलायला शिक. हात उडवून सांगेल धरायला वाट चल बाहेर मुकाट. उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवेल चांगलाच धडा. तुला दाखवतेस बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो, आहा, ओ हो, आहा, how sweet, how sweet, lovely, charming, beauty, hi. सर्वे धरतील मंजूचे पाय. कुत्र्या वाणी घोळवत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. हाय मंजू, हाय दिलीप, हा. हाय मंजू, हाय फिलिप, हा. मंजू बेन केम छो, केम छो? Come, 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 go hanging garden, हा. I beg your pardon. मग मग कुठूनचा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. तबडक तबडक तबडक. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटकन माझ्या पायाच पडल. म्हणाल, राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती, कैसी अदा. माग माग काय हवं ते माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग. गालावर चढल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणल त्याला, ह्यो काय असं, लोकात उगा होईल हस. कुंपणा पातर सरड्याची धाव, टिटवीने धरावी का दर्याची हाव? हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटारातल्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल, काही बी कर पण हो माझी सून. दरबारी धरतील मुठीत नाक, म्हणतील, अगं राजाचा मान तरी राख, राजाचा मान तरी राख. तोरणा बांधा रांगोळ्या काढा, तोरणा बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोक्याला शिकवेल चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल, महाराज त्या अशोक्याला ना बेड्याच ठोका आणि शिशाचा रस त्याच्या कानात वता, लखलख सुरीने गर्दनच छाटा, मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पतलून काढून चापकन फोडा. महाराज म्हणतील, भले हुशार, धाडून द्या हो घोडेस्वार. तबडक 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 तबडक. राजाचे शिपाई जेव्हा धरतीन तुला, म्हणशील, म्हणजे सोडीव मला. तुझा ए तुझा ओ तुझा न तुझा ण तुझा शा तुझा बसकन अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळ, तुझ्या चुरूचुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्याल, ह्याची गर्दन तोडा. ढंग ढंग ढंग. मी म्हणेल, महाराज जाऊ द्या, गरीबाला सोडा. तू म्हणशील, मंजू देवी तुला आलो मी शरण. म्या म्हणन, शरण आलेल्याला देऊ नये मरण, शरण आलेल्याला देऊ नये मरण.